अवैध रेती वाहतूक प्रकरणात दोघांना अटक, साडेसहा लाखांचा मुद्देमाल जप्त. वणी पोलिसांची कारवाई. वणी पोलिसांनी अवैध रेती वाहतुकीवर धडक कारवाई करत दोन जणांना रंगेहात पकडले. या कारवाईत तब्बल सहा लाख छप्पन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रविवार आठ सप्टेंबर रोजी पहाटे एक वाजून पंचावन्न मिनिटे ते दोन वाजून तीस मिनिटे या वेळेत मुरधोनी परिसरात गस्ती दरम्यान ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी विलास रमेश आडे, तीस, राह वागदरा आणि तुळशीराम भगवान काकडे, बत्तीस, राह गोकुळनगर, वणी यांना अवैध रेती वाहतूक करताना अटक केली. घटनास्थळावरून महिंद्रा युवोटेक प्लस पाचशे पंच्याहत्तर डी I कंपनीचा लाल रंगाचा ट्रॅक्टर बिन क्रमांकाचा, त्यास जोडलेली ट्रॉली तसेच एक ब्रास रेती असा एकूण सहा लाख छप्पन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी शासनाची परवानगी न घेता रेती चोरी करत असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश नळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक सुदामा सोरे, police constable Shyam, police constable Vikas, police constable Wasim यांच्या पथकाने केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुदामा सोरे करीत आहेत.